शिंदेजी, आजचा दिवस सुद्धा वेगळा आणि मोठा आहे. बाळासाहेब ठाकरेंचा स्मृती दिवस आहे आणि खरं बघितलं तर बऱ्याच गोष्टी ह्या काळात घडलेल्या आहे आणि त्यानंतर
स्मृती दिवस आहे. आणि आजचा दिवस तुम्ही तुम्ही ते सत्तांतराचं बोलताय आणि त्या दिवशी बाळासाहेबांचा स्मृती दिन आहे.
हम्म आणि तुम्ही निवडणुकीला सामोरं जात आहात पहिल्यांदा हे सगळं केल्यानंतर महाराष्ट्राच्या, काय भावना आहे आजच्या दिवशी तुमच्या मनात?
नाही, माझ्या मनामध्ये एकच भावना आहे, महाराष्ट्राचा विकास. या महाराष्ट्रातल्या जनतेला त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणे, सुखाचे, समाधानाचे, प्रत्येक घटकाला न्याय देणे. आणि मी आम्ही मी आज समाधानी आहे. आज बाळासाहेबांची खरं म्हणजे स्मृती दिवस आहे आणि आम्ही जो उठाव केला होता त्याच्या मागे पण तेच कारण होतं, बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांची वैचारिक भूमिका त्यांनी सोडली आणि काँग्रेसबरोबर सरकार बनवलं. मॅन्डेट लोकांनी बीजेपीने शिवसेनेला दिलं होतं. बाळासाहेबांची भूमिका काय होती? काँग्रेसबरोबर कधीही आपल्याला संगत करायची नाही आणि मग संघ असंघाची संगत झाली. आणि म्हणून आम्हाला Shivsena वाचवण्यासाठी, शिवसेनेचं खच्चीकरण थांबवण्यासाठी आमदारांना पुन्हा निवडून यायचं आहे. कुठल्या तोंडाने आमदार जातील? अडीच वर्षात एक काम नाही, मतदारसंघात विकास नाही, योजना नाही, म्हणून आम्ही तो निर्णय घेतला. तो निर्णय कठीण होता, सोपा नव्हता. सरकार आज सत्तेमध्ये असलेलं सरकार सोडणं, मी मंत्री होतो, सहा सात आणखी मंत्री होते माझ्यावर, लोक सत्तेच्या बाजूने जातात, आम्ही सत्तेच्या विरुद्ध गेलो. का? विचाराशी प्रतारणा झाली म्हणून. आणि तो इतिहास झाला.